मराठीसोबतच हिंदी सिनेविश्वात स्वतःची ओळख मिळवणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजे sonali kulkarni. दिल चाहता है, mission kashmir, दिल will प्यार व्यार यासारख्या अनेक हिंदी सिनेमांमध्ये तिने काम केलंय. mission kashmir या सिनेमात तिने ऋतिक रोशनच्या आईची भूमिका साकारली होती आणि अभिनेता संजय दत्तच्या बायकोचा रोल केलेला. या सिनेमाच्या शूटिंग दरम्यानची एक मजेशीर गोष्ट तिने नुकतीच शेअर केली आहे. नुकतीच तिने अभिनेत्री भार्गवी चिरमुलेच्या गप्पा मस्ती पॉडकास्ट विथ भार्गवी या शोमध्ये हजेरी लावली होती. यावेळी तिने संजय दत्तसोबत रोमॅन्टिक सीन करताना सेटवर काय परिस्थिती आली होती हे सांगितलंय. संजय दत्तसोबत तिला एक रोमॅन्टिक सीन करायचा होता आणि खुद्द संजय दत्तसोबत रोमॅन्स करायचं याचं तिला टेन्शन आलं होतं. टेन्शन तिच्या चेहऱ्यावर दिसत होतं. त्यावेळी संजय दत्तने तिला या सीनमध्ये नेमकं काय घडणार आहे हे सांगितलं. तुझ्यापेक्षा जास्त तर मी घाबरलोय, तू घाबरू नकोस, हा काही किसिंग सीन नाहीये, नाही मी तुला मिठी मारणार आहे, तुझ्यापेक्षा जास्त भीती मला वाटते, असं म्हणून संजय दत्तने एक मजेशीर वातावरण निर्माण केलं होतं आणि सोनालीला सुद्धा हसू अनावर झालं. त्या बोलण्याने तिला कॉन्फिडन्स मिळाला. तेव्हा संजय आणि सोनालीचं माफ भी कर दो ना हे गाणं शूट झालं. या सिनेमाच्या ऑडिशनचा किस्सा सुद्धा तिने शेअर केलाय. ज्यावेळी तिची आणि ऋतिक रोशनची पहिल्यांदा भेट झाली होती त्यावेळी ऋतिकने स्वतःची ओळख स्ट्रगलर अशी करून दिली होती. तेव्हापासून दोघांची घट्ट मैत्री आहे. यानंतर तिला हिंदी आणि मराठी सिनेमांमध्ये एकापेक्षा एक भूमिका मिळत गेल्या. तुम्हाला सोनालीने शेअर केलेला हा किस्सा कसा वाटला आणि मिशन काश्मीरमधलं तिचं काम तुम्हाला आवडलं होतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.